नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. उत्तर भारतात पुन्हा एकदा शेतकरी आंदोलन उभं राहिलंय. संयुक्त किसान मोर्चा अराजकीयनं तेरा फेब्रुवारी रोजी चलो दिल्लीचा नारा दिलाय. पण त्याआधीच अकरा फेब्रुवारीपासून हरियाणा, दिल्ली आणि पंजाबच्या सीमा भागात सरकारनं एकशे चौवेचाळीस कलम लागू केलंय, म्हणजेच जमावबंदी लागू करण्यात आली आहे. दुसरीकडे तीन केंद्रीय मंत्री संयुक्त किसान मोर्चासोबत बैठक करणार आहेत. मग प्रशासनानं शेतकरी आंदोलन दिल्लीच्या बाहेर रोखण्यासाठी काय काय केलंय यावर बोलूया. पण त्याआधी देशातील आणि राज्यातील शेती आणि शेतकऱ्यांच्या बातम्या चटकन सांगतो. आजची पहिली बातमी काय आहे? तर बातमी आहे पावसाची. रविवारी विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांना आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना पावसानं झोडपून काढलं. अनेक भागात वादळी वाऱ्यासह गारपीट झाली. त्यामुळं हरभरा, गहू, कापूस, ज्वारी, मका या पिकांसोबतच संत्रा, मोसंबी, केळी, फळपिकांचं आणि भाजीपाला पिकांचं नुकसान झालं. विदर्भातील अमरावती जिल्ह्यातील धामणगाव तालुक्यात वादळी वाऱ्यासह गारपीट झाली. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. वर्धा, यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर या जिल्ह्यातही मुसळधार पावसानं हजेरी लावली. मराठवाड्यात नांदेड, परभणी या जिल्ह्यात काही ठिकाणी गारपीट झाली. मागील तीन दिवसांपासून राज्यात पावसाला पोषक वातावरण झालंय. आजही विदर्भातील काही भागात वादळी पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. आता आजची दुसरी बातमी. दुसरी बातमी आहे मनरेगाच्या मजुरी दराची. केंद्रीय ग्रामविकास आणि पंचायत राज विभागानं स्थापन केलेल्या संसदीय स्थायी समितीनं मनरेगा कायद्याअंतर्गत मजुरी दर वाढवण्याची शिफारस केली आहे. मनरेगा म्हणजेच महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना. या योजनेअंतर्गत दिली जाणारी मजुरी अपुरी असल्याचं या समितीनं ग्रामविकास आणि पंचायत राज विभागाच्या निदर्शनास आणून दिलंय. वाढती महागाई लक्षात घेता मनरेगातून दिल्या जाणाऱ्या मजुरीतून मजुरांचा दिवसाचा खर्चही भागत नाही असं निरीक्षणही या समितीनं नोंदवलंय. ग्रामविकास आणि पंचायत राज विभागाला संसदीय समितीनं अहवाल सादर केलाय. केंद्र सरकारनं मनरेगासाठी लवकरात लवकर वाढीव निधीची तरतूद करावी अशी शिफारसही या समितीनं केली आहे. केंद्र सरकारनं निश्चित केलेल्या मजुरीच्या दरापेक्षा राज्य सरकार जास्तीचं मजुरी दर देऊ शकतात. ओडिशामध्ये मनरेगा मजुरांना दर दिवशी तीनशे बावन्न रुपये मजुरी दिली जाते. आता तिसरी बातमी ती आहे उद्धव ठाकरेंच्या टीकासत्राची. माझ्या शेतकऱ्यांचं काय असा प्रश्न विचारत उद्धव ठाकरेंनी अशोक चव्हाणांवर टीका केली आहे. कालपर्यंत महाविकास आघाडीच्या जागा वाटपात हिरारीनं भाग घेणारे अशोक चव्हाण आज अचानक भाजपमध्ये जात आहेत. असं अचानक का घडतंय? अशोकरावांना आता राज्यसभेची जागा देणार आहेत असं दिसतंय. प्रत्येकजण आपापलं बघतोय, मग माझ्या शेतकऱ्यांचं जे दुःख आहे त्याकडे कोण बघतंय? शेतकरी रोज आत्महत्या करतोय, त्या शेतकऱ्यांच्या घरात जाऊन बघा असंही उद्धव ठाकरे म्हणाले. नुसतं आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या घरात एक लाख रुपये दिले म्हणजे शेतकऱ्यांचं कल्याण होत नाही. कुटुंब उघड्यावर पडतं. ही उघडी पडणारी कुटुंब तुम्हाला उद्या जाब विचारणार आहेत.
काय म्हणून तुम्हाला मत देऊ असं म्हणत उद्धव ठाकरेंनी अशोक चव्हाणांचे कान टोचले. अशोक चव्हाण यांनी आमदारकीचा राजीनामा दिल्याची माहिती एक्स वरून दिली. त्यानंतर माध्यमांशी बोलताना चव्हाण म्हणाले, मी काँग्रेस पक्षाच्या विधानसभेच्या सदस्यत्वाचा अध्यक्षांना भेटून राजीनामा दिलाय. त्यानंतर मी काँग्रेस वर्किंग कमिटी तसंच काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वाचाही आज राजीनामा दिलाय. मला कुणाबद्दलही तक्रार करायची नाही, पुढील निर्णय दोन दिवसात घेणार आहे असंही अशोक चव्हाण म्हणाले. अशोक चव्हाण भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा माध्यमांमध्ये सुरू आहे. त्यावरून उद्धव ठाकरे यांनी अशोक चव्हाणांवर निशाणा साधला. आता आजची चौथी बातमी, मराठवाड्यातील पाणी टंचाईची ही बातमी आहे. मराठवाड्यातील सातशे पन्नास लघु प्रकल्पांपैकी चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तर मध्यम प्रकल्पांपैकी तीन प्रकल्प आत्ताच कोरडे पडलेत. पाणी टंचाईची तीव्रता दिवसेंदिवस वाढत चालली आहे. त्यामुळं मराठवाड्यातील शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. कोरड्या पडलेल्या लघु प्रकल्पांची संख्या धाराशिव जिल्ह्यात सर्वाधिक आहे. धाराशिव जिल्ह्यात दोनशे सहा लघु प्रकल्पांपैकी सदतीस प्रकल्प कोरडे पडलेत. बीड जिल्ह्यातील एकशे सव्वीस पैकी एकोणीस, छत्रपती संभाजीनगरमधील अठ्ठ्याण्णव पैकी नऊ, लातूरमधील एकशे चौतीस पैकी नऊ लघु प्रकल्पांचा कोरड्या पडलेल्या लघु प्रकल्पात समावेश आहे. दुसरीकडे पंच्याहत्तर पैकी कोरड्या पडलेल्या तीन मध्यम प्रकल्पात धाराशिव, जालना, बीड यामधील प्रत्येकी एक प्रकल्पाचा समावेश आहे. जवळपास तीनशे शेहेचाळीस लघु प्रकल्प मधील पाणीसाठा जोत्याखाली गेला असून त्यामध्ये सर्वाधिक त्र्याण्णव लघु प्रकल्प धाराशिव जिल्ह्यातील आहेत. या पाठोपाठ बीडमधील पंचावन्न, लातूरमधील शेहेचाळीस, छत्रपती संभाजीनगरमधील सत्तावीस, जालनामधील दहा आणि परभणीतील तेरा आणि नांदेडमधील दोन लघु प्रकल्पांचा यामध्ये समावेश आहे. जोत्याखालील पाणीसाठा असलेल्या तेवीस मध्यम प्रकल्पांमध्ये लातूर आणि जालन्यातील प्रत्येकी तीन, बीडमधील सहा, छत्रपती संभाजीनगरमधील दोन आणि नांदेडमधील एका प्रकल्पाचा समावेश आहे. आता आजची सर्वात महत्त्वाची बातमी, उत्तर भारतात पुन्हा एकदा शेतकरी आंदोलन उभं राहिलंय. संयुक्त किसान मोर्चा अराजकीयनं तेरा फेब्रुवारी रोजी चलो दिल्लीचा नारा दिलाय. अकरा फेब्रुवारीपासूनच संयुक्त किसान मोर्चा अराजकीयनं दिल्लीच्या दिशेनं कूच केली आहे. हमी भावाचा कायदा करण्याचं सरकारनं दिलेलं आश्वासन पाळलं नाही असा आरोप शेतकऱ्यांचा आहे. हरियाणा, पंजाब, उत्तर प्रदेशचा शेतकरी दिल्लीच्या दिशेनं ट्रॅक्टर घेऊन निघालाय. या शेतकऱ्यांना दिल्ली आणि हरियाणाच्या सीमा भागात रोखण्यासाठी हरियाणा पोलिसांनी रविवारीच बॅरिकेड्स लावलेत. त्यासोबतच हरियाणाच्या सीमा भागातील अनेक जिल्ह्यात मोबाईल इंटरनेट सेवाही बंद करण्यात आली आहे. शेतकरी दिल्लीच्या सीमेपर्यंत येऊ नयेत यासाठी सरकारनं पोलीस फौज फाटाही तैनात केलाय. त्यामुळे हरियाणा, पंजाब आणि दिल्लीच्या सीमा भागात तणावाची स्थिती आहे. हरियाणा सरकारनं पंजाब आणि हरियाणातील शंभू सीमा बंद केली आहे, तर बी एस एफ आणि आर ए एफ ची तुकडीही तैनात केली आहे. त्यामुळे महामार्गावरील वाहतूकही विस्कळीत झाली आहे. दुसरीकडे पंजाबमध्ये सीमा भागातील फतेहाबादच्या रतिया आणि जाखल भागात पोलिसांनी रविवारीच नाकाबंदी केली आहे.
त्यासोबतच रस्त्यावर सिमेंटचे ब्लॉक उभे करण्यात आले आहेत. जमाबंदी लागू करण्यात आली आहे. जाखल भागातून शेतकरी दिल्लीकडे कूच करणार आहेत, त्यामुळे या भागातही कडक बंदोबस्त करण्यात आला आहे. शेतकऱ्यांना शांततेत आंदोलन करावं असं आवाहन पोलीस प्रशासनाकडून, हरियाणाच्या पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलंय. संयुक्त किसान मोर्चा अराजकीय आणि केंद्र सरकारच्या तीन मंत्र्यांमध्ये यापूर्वी पहिली बैठक चंदीगडमध्ये झाली होती. शेतकऱ्यांच्या मागण्या या बैठकीत संयुक्त किसान मोर्चाकडून मांडण्यात आल्या होत्या. एकूण बारा मागण्या आहेत या संयुक्त किसान मोर्चाच्या. संध्याकाळी पाच वाजता केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल, कृषी मंत्री अर्जुन मुंडा आणि केंद्रीय गृह राज्यमंत्री नित्यानंद राय यांनी किसान संयुक्त मोर्चाची बैठक बोलावली आहे. तर ही आहे आजची चार वाजेपर्यंतची संयुक्त किसान मोर्चाची अपडेट. या बैठकीतून तोडगा निघतो का की नाही निघत यावर आपलं लक्ष असणारच आहे. तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. या बातम्यांसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. आपलं शेतकरी आंदोलनाकडे बारकाईने लक्ष असणार आहे, त्याची प्रत्येक अपडेट आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यामुळे अजूनही तुम्ही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवरती शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.